हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात आणि आनंदी आहात ना? तर पुन्हा एकदा खूप छान असा एकदम इन्फॉर्मेटिव्ह आणि मस्त असा तुमच्या आवडीचा टॉपिकवरती व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. पण आजचा टॉपिक थोडासा वेगळा आहे, तो म्हणजे पोटाची चरबी. येस, म्हणजे बेली फॅट लॉस. आता बऱ्याच जणांचं कसं असतं, तब्येत तर खूप बारीक असते, फिगर स्लिम असते, पण पोट खूप वाढत असतं, पोट सारखं वाढत राहतं. आणि पोट कशामुळे वाढतं? आपण अरबट सरबट एक्स्ट्राचं खातो, फंक्शन्स वगैरे घरात असतात, काही प्रोग्राम्स असतात, तर तिकडे आपण जातो आणि तिकडे व्हरायटी ऑफ फूड्स असतं, म्हणजे खूप वेगवेगळं जेवण असतं आणि ते खाल्ल्या वाचून आपल्याला काही राहवत नाही आणि आपण ते खातोच. पण 2-3 दिवस गेले आपण अशाच गोष्टी खात राहिलो तर मग लगेचच पोटामध्ये तो फरक दिसायला लागतो, लगेचच पोटाची चरबी वाढते. मग पोटाची चरबी कमी कशी करायची? तर यासाठीच आजचा डाएट प्लॅन आहे. पोटाची चरबी एकदम फास्ट कमी करण्यासाठी 7 दिवसांचा हा डाएट प्लॅन आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या इंडियन रेसिपीज आहेत. म्हणजे हा आपला खूप काही सॅलड वगैरे किंवा खूप फक्त स्प्राउट्स खाऊन असा डाएट प्लॅन नाही आहे. इंडियन रेसिपीज आहेत आपल्या आणि इंडियन रेसिपीज खाऊन आपण पोटाची चरबीसुद्धा कमी करणार आहोत आणि त्याचबरोबर आपलं अर्थातच वजनसुद्धा कमी करायला मदत होणार आहे. ठीक आहे, तर मग आजचा डाएट प्लॅन तुम्हालासुद्धा गरजेचा असेल तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण खूप सिम्पल, इझी टू मेक आणि अजिबात त्याला खूप कष्ट न घेता सिम्पल अशा रेसिपीज आहेत ज्या तुम्ही घरात असलेल्या साहित्यापासूनच बनवू शकता आणि इझिली प्रिपेअर करू शकता. ऑफिसला जाताना टिफिनला सुद्धा नेऊ शकता आणि हाऊसवाईफ असाल तर स्वतःसाठी त्या रेसिपी खूपच कमी वेळेमध्ये बनवू सुद्धा शकता. म्हणजे अगदी 2 ते 3 मिनिटात, 5 ते 10 मिनिटात लंच अशा रेसिपी आहेत, खूपच सिम्पल. तर मग अजिबात वेळ न करता आजच्या डाएट प्लॅनला आपण सुरुवात करूयात. तर मग सगळ्यात पहिल्यांदा नेहमीप्रमाणे तुम्हाला मॉर्निंग ड्रिंक अजिबात विसरायचं नाहीये. आता बेली फॅट लॉसचा डाएट प्लॅन आहे म्हटल्यावर ड्रिंक्स तर आपल्याला घ्यावेच लागतील, 1 नाही 2 नाही 3 टाईम घ्यावे लागतील वेगवेगळे ड्रिंक्स, कारण हेच ड्रिंक्स आहेत जे तुम्हाला बेली फॅट फास्ट लॉस करायला मदत करणार आहेत. आणि 7 डेजमध्ये म्हणजे 7 दिवसांमध्ये 7 इंचपर्यंत तुम्ही कमी करू शकता. इतका हा इफेक्टिव्ह आणि 100% रिझल्ट देणारा हा डाएट प्लॅन आहे. तर फर्स्ट तुमचं जे ड्रिंक आहे, डिटॉक्स ड्रिंक, ते आहे अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रिंक, म्हणजे समर अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रिंक आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय काय घ्यायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक मोठा ग्लास भरून गरम पाण्याचा घ्यायचा आहे. त्या गरम पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे हळद पावडर. तुमच्याकडे पावडर अवेलेबल असेल तर पावडर टाका, आणि पावडर तर बऱ्यापैकी हळदीची पावडर म्हणजे टर्मरिक पावडर सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असते. पण जर जसं आलं असतं तसं अख्खी हळद मिळते, म्हणजे हळद जमिनीतून उगवल्यानंतर जशी हळद असते ती मिळते. ती असेल तर एकदम नॅचरल आणि एकदम मस्त होईल. तर त्याच्यासाठी तुम्हाला ती हळद जर असेल तर ती तुम्हाला खिसून टाकायची, जसं आपण आलं खिसून टाकतो तसंच. नसेल तर हळदीची पावडर तर सगळ्यांकडे असते, कारण आपल्याला जनरली डेली यूजमध्ये रोजच्या जेवणामध्ये हळद तर लागतेच. तर हळदीची पावडर टाका थोडीशी, अर्धा चमच्याला थोडीशी कमी, लहान छोटा चमचा ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळी मिरीची पावडर टाकायची आहे आणि अर्धा लिंबू त्याच्यात पिळायचा आहे. आणि हे अँटी इन्फ्लामेटरी ड्रिंक जे तुमची इम्युन सिस्टीमसुद्धा बूस्ट करतं, त्याचबरोबर तुमचं ब्लॉटिंग, स्वेलिंग सगळं बॉडीतलं दूर करतं. इन्फ्लामेशन म्हणजे फुगलेलं पोट जे असतं, अरबट चरबट खाण्यामुळे गॅसेस वगैरे झाले असतील, पोट गॅसमुळे सुद्धा जनरली फुगतं, दुखतं, तर अशा पद्धतीच्या सगळ्या समस्या ह्या एका ड्रिंकमुळे तुमच्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला बेली फॅट लॉस करायला मदत होणार आहे. ठीक आहे, फॅट कटर ड्रिंक असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर हे ड्रिंक तुम्हाला उपाशी पोटी घ्यायचं आहे. सकाळी 7, 7:30, 8 वाजता तुम्ही उठत असाल तर त्या दरम्यान उठल्या उठल्या तुम्हाला हे ड्रिंक घ्यायचं आहे उपाशी पोटी. ठीक आहे, हे झालं पहिलं ड्रिंक. आणि जर तुम्हाला हे नसेल घ्यायचं तर सेकंड ड्रिंक त्यांच्यासाठी आहे ज्यांना PCOD, PCOS किंवा कोलेस्ट्रॉल वगैरेचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी हे ड्रिंक आहे. ते म्हणजे धन्याचं पाणी. धन्याचं पाणी बनवण्यासाठी तुम्हाला जे अख्खे धने असतात, म्हणजे ज्याच्यापासून आपण कोथिंबीर उगवतो ते धने, ठीक आहे, ते धने तुम्हाला पाण्यामध्ये उकळवून घ्यायचेत आणि ते गाळून घ्यायचे. त्यानंतर त्याचं जे पाणी असतं ते एक ग्लास पाणी तुम्हाला प्यायचं आहे. याच्यामुळे तुम्हाला वेट लॉस करायला हेल्प होणार आहे. ठीक आहे, हे झाले तुमचे 2 मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक जे एकदम बेस्ट आणि 100% बेली फॅट लॉसला तुम्हाला रिझल्ट देणार आहेत. यानंतर आता ब्रेकफास्टमध्ये खूप सुंदर आणि माझ्या आवडीचे ऑप्शन्स आहेत. पहिला ऑप्शन तर माझा सगळ्यात जास्त फेवरेट आहे. तर मग तो कोणता आहे जो तुम्ही इझिली बनवू शकता, घरात साहित्यसुद्धा त्याचं अवेलेबल असतं आणि बनवायला तर 2 ते 3 मिनिटसुद्धा खूप झाले आणि टिफिनलासुद्धा नेऊ शकता, मुलांनासुद्धा तुमच्या बनवून देऊ शकता ब्रेकफास्टमध्ये. म्हणजे तुम्ही सगळ्यांसोबत तुम्हीसुद्धा वेट लॉसला हा खाऊ शकता आणि घरातल्यांनासुद्धा देऊ शकता. इतका हेल्दी हा ऑप्शन आहे जो बाकीच्यांनासुद्धा आवडेल आणि तुम्हाला तर वेट लॉस करायचं आहे तर म्हटलं तुम्हालासुद्धा हा नक्कीच बेनिफिट देईल. तर कोणता आहे मग तो ऑप्शन? तर मूग डाळीचा चिला, ज्याच्यासाठी तुम्हाला 1 ते 2 तास मूग डाळ भिजत घालायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, मीठ वगैरे घालून तुम्हाला ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला चिला बनवून घ्यायचा आहे. 2 ते 3 चिले तुम्ही आरामात ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता. त्याच्यासोबत कोणतीही चटणी घ्या, पुदिन्याची चटणी खावा किंवा नारळाची चटणी खावा किंवा सिंपल दह्यासोबत जरी खाल्लं तरीसुद्धा चालणार आहे. हा झाला तुमचा पहिला हेल्दी, टेस्टी आणि इझी टू मेक असा ब्रेकफास्टचा ऑप्शन. यानंतर ज्यांना हा ब्रेकफास्ट नाही खायचा त्यांच्यासाठी सेकंड ऑप्शन आहे, तो म्हणजे फ्रूट स्मूदी. ठीक आहे, तर ज्यांना फर्स्ट ऑप्शन नाही खायचा त्यांनी फ्रूट स्मूदी बनवू शकता. फ्रूट स्मूदी कशी बनवायची, कोणतंही तुमच्या आवडीचं फ्रूट घ्या, लो फॅट त्याच्यामध्ये मिल्क ॲड करा, डेट्स वगैरे ॲड केले तरी चालेल थोडासा स्वीटनेससाठी, नॅचरल स्वीटनेससाठी. आणि ते तुम्हाला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी एक ग्लास पूर्ण स्मूदी तुम्ही पिऊ शकता. आणि बेस्ट त्यांना पोट तुमचं भरतं, रिझल्ट खूप छान आहेत आणि फ्रूट्समुळे स्किनसुद्धा छान ग्लो करते. स्मूदी बनवायचा सुद्धा कंटाळा येत असेल, सिम्पल तुम्ही फ्रूट बाउल खावा, त्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ फ्रूट्स घ्या. सीजनल फ्रूट्स भरपूर आता आहे, सीझन आहे समर सीझन, ज्याच्यामध्ये भरपूर वॉटरी फ्रूट्स आहेत, जसं की वॉटरमेलन आहे, मस्क मेलन आहे, पपई आहे, ज्याच्यामध्ये वॉटर खूप असतं, भरपूर प्रमाणात पाण्याचं प्रमाण जास्त असतं, पोट खूप भरतं आणि वजनही वाढत नाही, कॅलरीज खूपच जास्त कमी. 150 ग्रॅम वॉटरमेलनमध्ये फक्त 30 कॅलरी असतात, म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती तुम्ही पोटभर खाऊ शकता. आणि त्याचबरोबर स्किनसुद्धा चांगली होणार आहे. मग फ्रूट्स प्रेफर तुम्ही नक्कीच करू शकता ब्रेकफास्टमध्ये. यानंतर लास्ट आणि थर्ड ऑप्शन म्हणजे पोहे. तर पोहे आपल्याला कमी वापरायचे आहेत आणि हे जरा वेगळे पोहे आहेत, बीटरूट पोहे आहेत, याच्यामुळे तुम्हाला फायबर्स मिळणार आहेत. बीटरूटसोबत तुम्ही त्याच्यात वेजीज ॲड करू शकता आणि पोहे कमी वेजीज जास्त, शिवाय बीटरूट तुमचं हिमोग्लोबिनसुद्धा वाढवतील. फायबर्स असल्यामुळे वजन कमी करायला हेल्प होते आणि बॉडीतलं डिटॉक्ससुद्धा बॉडी व्हायला मदत होते फायबर्समुळे. तर असे हेल्दी आणि टेस्टी मस्त यम्मी पोहे तुम्ही जसे तुमचे नॉर्मल पोहे बनवता तसेच तुम्हाला ते प्रिपेअर करायचे आहेत, फक्त त्याच्यामध्ये बीटरूट आणि वेजीज ॲड करायचे आहेत तुमच्या आवडीनुसार. ठीक आहे, तर एक मस्त मीडियम साईजचा बाउल भरून तुम्ही पोहे खाऊ शकता ब्रेकफास्टमध्ये. आहेत ना तीनही ऑप्शन एकदम full filling, easy to prepare आणि एकदम यम्मी आणि टेस्टी असे. नक्की तुम्ही बनवून बघा, नक्कीच तुम्हाला या तिन्हीसुद्धा रेसिपी आवडल्या असतील आणि आवडल्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा की तीनमधल्या कोणती रेसिपी तुम्हाला बेस्ट वाटते आणि टेस्टी वाटते आणि कोणती रेसिपी तुम्ही ट्राय करणार आहात. आणि त्याचबरोबर तुम्हाला किती इंच बेली लॉस करायचं आहे, किती वेट लॉस करायचं आहे हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. याचबरोबर नेक्स्ट आपला आहे मिड नून स्नॅक्स. तर आता मिड नूनला तुम्हाला काहीच खायचं नाही आहे, कारण बेली लॉस करायची आपल्याला, बेली फॅट लॉस करायचा आहे, तर सारखं आपल्याला खायचं नाही आहे. 3 टाईमचे आपले जे नॉर्मल डिनर, लंच आणि ब्रेकफास्ट असतं तेवढंच आपण खाणार आहे. बाकीचं एक्स्ट्रा या डाएट प्लॅनमध्ये आपल्याला काहीच खायचं नाही आहे, कारण आपल्याला वजनासोबतच आपली बेली फॅटसुद्धा लॉस करायची आहे. तर मग मिडनूनला तुम्ही मग काय करायचं, तर ड्रिंक तुम्ही घेऊ शकता, म्हणजे लिक्विड फॉर्ममधलं तुम्ही गोष्टी पिऊ शकता. तर तुम्ही गरम पाण्याचं जे लिंबू पाणी असतं ते तुम्ही पिऊ शकता, कारण लिंबू पाणी हे बेस्ट असं डिटॉक्स ऑप्शन आहे, बॉडीला डिटॉक्स करतं, त्यामुळे ते तुम्ही घेऊ शकता मिड मॉर्निंगला भूक लागली तर, किंवा मग नॉर्मल पाणी तुम्ही पिऊ शकता. याशिवाय आता समर सीझन चालू आहे, ताक भरपूर प्रमाणात अवेलेबल असतं, कारण बॉडीला थंड करण्याची खूप गरज असते, कारण उष्णता बाहेर खूप जास्त आहे. तर मग तुम्ही सिंपल असं बटर मिल्क घेऊ शकता, म्हणजेच एक ग्लास मस्तपैकी ताक तुम्ही पिऊ शकता. हे झालं तुमचं मिड नूनचं म्हणजे मिड मॉर्निंगचं स्नॅक्स. ठीक आहे. यानंतर लंच. लंचमध्ये सुद्धा इतके सुंदर आणि टेस्टी असे 3 ऑप्शन्स मी सांगणार आहे, जे सुद्धा खूप सोपे आहेत, बनवायला सुद्धा इझी आहेत, ऑफिसला सुद्धा टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता आणि अर्थातच हाऊसवाईफ असाल तर तुम्ही घरात सुद्धा नक्कीच ते बनवून इझिली खाऊ शकता. तर हे तीनही ऑप्शन असे आहेत की 3 वेगवेगळ्या लोकांसाठी सुद्धा ते बनवायला पॉसिबल होतील, म्हणजे आणि आवडीचे. आता ज्यांना चपाती आवडते किंवा रोटी आवडते असं म्हणू शकतो, ते रोटी खाऊ शकतात, ज्यांना राईस आवडतो ते राईस खाऊ शकतात, किंवा मिलेट्स वगैरे. तर असे वेगळे ऑप्शन्स आहेत, छान आहेत. तर सगळ्यात पहिला जो ऑप्शन आहे तो आहे रोटी लवर्ससाठी, तो म्हणजे मल्टीग्रेन रोटीचा. आता मल्टीग्रेन रोटी किंवा तुम्ही भाकरी खाऊ शकता. ठीक आहे. त्याच्यासोबत घरात तुमच्या जी सब्जी बनते, म्हणजे जी कोणती भाजी बनते ती तुम्ही खायची आहे. पालेभाज्या खावा, पालेभाज्यांमध्ये भरपूर पोषक तत्व जी आपल्या बॉडीला गरजेचे असतात ती खूप असतात. त्याचबरोबर कॅलरीज अजिबातच जास्त नसतात पालेभाज्यांमध्ये. आणि हेल्थ बेनिफिट जे आहेत ना ते सगळे मी इथे स्क्रीनवरती मेन्शन करते, नक्की वाचा, खूप जास्त त्याच्यामध्ये बेनिफिट असतात. त्याचबरोबर तुम्ही बटाटा खाणं अवॉइड करा. पालेभाज्यांसोबत तुम्ही बाकीच्या कोणत्याही भाज्या तुमच्या घरात ज्या बनतात, जसं की भोपळा असेल किंवा तोंडली असतील, अशा पद्धतीच्या भाज्या जास्त खाणं प्रेफर करा, ज्यात भरपूर जास्त फायबर्स असतात, कॅलरीज खूप कमी असतात. तर या भाज्या प्रेफर करा आणि बटाटा अजिबात खाऊ नका. बटाटा फॅट लॉस करायला हेल्प करत नाही, बटाट्यामुळे फॅट वाढते, वजन वाढीसाठी बटाटा जास्तीत जास्त खाल्ला जातो, त्यामुळे बटाटा अवॉइड करा जर तुम्हाला फॅट लॉस करायचा आहे पटपट.
इंच लॉस करायचा असेल तर बटाटा सोडून तुम्ही बाकीच्या भाज्या खाऊ शकता. हा झाला रोटी लवरसाठी ऑप्शन. यानंतर सेकंड जो ऑप्शन आहे तो म्हणजे खिचडीचा ऑप्शन आहे. आता ज्यांना खिचडी खायला आवडते ते मिलेटची खिचडी खाऊ शकतात. ठीक आहे, मिलेट्स बाजारामध्ये अवेलेबल असतात, ज्याच्यामध्ये अजिबात कार्ब्स नसतात, कार्ब्स खूप कमी असतात, लो इन कार्ब्स. ठीक आहे, तर खिचडी बनवण्यासाठी त्याच्यात तुम्ही भरपूर व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, हिरवी मिरची, लाल तिखट, स्पायसेस तुमच्या आवडीनुसार आणि खूप सारे सॅलड त्याच्यामध्ये ॲड करा. सोबत तुम्ही दही खाऊ शकता खिचडीसोबत. हा झाला सेकंड ऑप्शन खिचडी लवरसाठी. ठीक आहे, एक तर दही खावा किंवा रायता बनवा, रायता खाऊ शकता, काकडी वगैरे त्याच्यामध्ये काकडी, टोमॅटो हे ते ॲड करून. ठीक आहे, हा झाला सेकंड ऑप्शन. नंतर थर्ड ऑप्शन त्यांच्यासाठी आहे जे पर्सनली राईस लवर आहेत, ज्यांना राईस खूप आवडतो आणि दिवसातून एक टाइम तरी राईस खायलाच पाहिजे असं वाटतं त्यांच्यासाठी. तर राईसमध्ये तुम्हाला ब्राऊन राईस वापरायचा आहे, व्हाईट राईस खायचा नाही आहे, कारण व्हाईट राईसचा जो ग्लायसेमिक इंडेक्स असतो तो जास्त असतो, त्यामुळे तो वेट लॉस करायला मदत करत नाही. मदत करत नाही म्हणण्यापेक्षा त्याने पोट फुगतं. आता आपल्याला बेली फॅट लॉस करायचा आहे तर व्हाईट राईस आपल्याला अवॉइड करायचा आहे. ब्राऊन राईसचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे तो आपल्याला पोट तर तुमचं भरतं त्याने, पण पोट फुगत नाही, म्हणजे ब्लॉटिंग वगैरे बॉडीमध्ये होत नाही, असं पोट फुगल्यासारखं वगैरे वाटत नाही. त्यामुळे मग ब्राऊन राईस बनवायचा आहे तुम्हाला, शिजवून घ्यायचा आहे छान. त्याच्यासोबत तुम्ही कोणतंही कडधान्याची भाजी खाऊ शकता किंवा घरात जर डाळ वगैरे बनत असतील, डाळीमध्ये भरपूर जास्त प्रोटीन्स असतात, तर ती डाळ त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. किंवा चिकन करी असेल किंवा कोणतीही करी, जी पनीर करी असेल, घरात जी करी कोणती बनेल ती तुम्ही त्याच्यासोबत खाऊ शकता. सोबत तुम्हाला सॅलड घ्यायचं आहे, काकडी, गाजर वगैरे जे तुमच्या घरात अवेलेबल असेल ते, आणि मस्तपैकी एक छोटा बाउल पुन्हा एकदा दही घ्यायचं आहे. तर हे तीन ऑप्शन्स आहेत लंचसाठीचे, तिन्ही लवर्ससाठी, म्हणजे ज्यांना राईस आवडतो, मिलेट्स, रोटी लवर्स, सगळ्यांसाठी हे तीनही ऑप्शन आहेत. किंवा तुम्ही आलटून पालटून 7 दिवस वेगवेगळे ऑप्शन्ससुद्धा नक्कीच ट्राय करू शकता. ठीक आहे, आणि हा डाएट प्लॅन तुम्ही कंटिन्यू जरी केला ना 15-20 दिवसांसाठी तरीसुद्धा नक्कीच चालणार आहे, कारण सगळ्या रेसिपी आपल्या इंडियन आहेत, फुल फिलिंग आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्याने तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. खूप जास्त लो कॅलरीजमध्ये पण नाही आहेत, लो कॅलरीज असल्या तरीसुद्धा न्यूट्रिएंट्स खूप त्याच्यातून मिळणार आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. त्यामुळे 2 आठवड्यासाठी तुम्ही आरामात फॉलो करू शकता आणि तुमचं पोटसुद्धा स्लिम सपाट एकदम करू शकता. तर हे झाला तुमचा लंच. यानंतर लंच झाला की तुम्हाला जर इव्हनिंगला भूक वगैरे लागत असेल तर इव्हनिंग स्नॅक्समध्ये तुम्हाला काय खायचं आहे ते पाहूया. तर इव्हनिंग स्नॅक्समध्ये तुम्हाला पुन्हा एकदा लिक्विड घ्यायचं आहे. तर आता समर सीझन चालू आहे, सगळ्याच गोष्टी हॉट म्हणजे गरम गरम पिण्यापेक्षा तुम्ही मस्तपैकी एक कोकोनट वॉटर आणा आणि कोकोनट वॉटर छानपैकी पिऊन घ्या. त्याच्यासोबत जर थोडीशी भूक लागल्यासारखं वाटत असेल तर मुरमुरे जे असतात त्याची भेळ बनवा, ज्याच्यात कांदा, टोमॅटो, काकडी वगैरे तुम्ही ॲड करा आणि ती भेळ तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तुम्हाला फायबर्ससुद्धा मिळतील आणि कोकोनट वॉटरमुळे छान असे बेनिफिटसुद्धा तुमच्या बॉडीला मिळतील आणि छान हायड्रेटेड वाटेल. कोकोनट वॉटरमुळे तुम्हाला थोडासा स्वीट अशी टेस्ट असते, त्यामुळे थोडंसं जर स्वीटनेसची क्रेविंग असेल तर तीसुद्धा तुमची कंप्लीट होऊन जाईल. तर हे झालं इव्हनिंग स्नॅक्स. यानंतर उरतो तो आपला लास्ट ऑप्शन म्हणजे डिनरचा ऑप्शन. तर डिनर तुम्हाला बेली फॅट लॉस करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला सूर्यास्ताच्या आधी म्हणजे सूर्यास्त समजा 6 वाजता होत असेल तर त्याच्या आधी तुम्हाला तुमचा डिनर उरकायचा आहे, कारण आपल्याला बेली फॅट लॉस करायचा आहे. बेली फॅट लॉसमध्ये तुम्ही जेवढ्या लवकर जेवण कराल ना, झोपायच्या टाईमपर्यंत तुम्हाला तेवढा वेळ मिळेल डायजेस्ट व्हायला, डायजेशन लवकर होईल. आणि अशा गोष्टी आपण डिनरमध्ये खाणार आहोत ज्या खूप हलक्या आहेत, ज्या पोटाला पचायला खूप इझी आहेत आणि फॅट लॉस करायला तुम्हाला इंच लॉस करायला मदत करतील, अशाच गोष्टी आपण डिनरमध्ये खाणार आहोत. त्यामुळे ट्राय करा लवकरात लवकर जेवण्याचा, सूर्यास्ताच्या आधी म्हणजे सनसेटच्या आधी जेवण करण्याचा. तर आता पाहूयात डिनरमध्ये काय काय ऑप्शन आहेत ते. डिनरमध्ये आपल्याला 2 ऑप्शन आहेत. तर पहिला जो ऑप्शन आहे तो आहे सूपचा. तर सूपमध्ये तुम्ही कोणतंही सूप घेऊ शकता, जे तुम्हाला सोपं वाटतं बनवायला, इझी टू प्रिपेअर असं कोणतंही सूप घेऊ शकता. टोमॅटो सूप घेऊ शकता, व्हेजिटेबल सूप घेऊ शकता, किंवा मग तुम्ही जे दुधी भोपळ्याचं सूप असतं ते सुद्धा खाल्लं, सॉरी ते सुद्धा बनवलं आणि पिलं तरीसुद्धा हरकत नाही. खूप लो कॅलरीज असतात सूपमध्ये, 30, 40, 25 इतक्याच कॅलरीज असतात. जेवढं तुम्ही रात्री आता बेली फॅट लॉससाठी लो कॅलरीजचं खाल, म्हणजे सूप हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे रात्रीच्या डिनरसाठी, बेली फॅट लॉस, वेट लॉससाठी सुद्धा. कारण जेवढं तुम्ही लो कॅलरीजचं खाल आणि जेवढं सनसेटच्या आधी खाल ना तेवढं ब्लॉटिंग वगैरे बॉडीमध्ये होत नाही, कारण झोपायच्या टाईममध्ये आणि तुमच्या डिनरच्या टाईममध्ये बराच तुम्हाला 5-6 तासाचा गॅप मिळतो आणि तेवढ्या वेळात तुमचं डायजेशन होऊन जातं. त्यामुळे एक्स्ट्राची फॅट तयार व्हायला, एक्स्ट्राची चरबी तयार व्हायला अजिबात वेळ राहत नाही आणि तुमची जी बॉडीमध्ये जी बनलेली चरबी असते तीसुद्धा लवकरात लवकर कमी होऊन जाते. तर हा तुमचा पहिला ऑप्शन होता डिनरसाठीचा. त्यानंतर ज्यांना सूप वगैरे घ्यायचं नाही आहे त्यांच्यासाठी सेकंड ऑप्शन जो आहे तो आहे पनीर स्टिर फ्राय. म्हणजे सिम्पल कमीत कमी ऑइलमध्ये व्हेजिटेबल्ससोबत फ्राय केलेलं पनीर, 30 ग्रॅम पनीर वापरायचं आहे आणि बाकीचे व्हेजिटेबल्स वापरायचे आहेत. आता व्हेजिटेबल्स तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कोणतेसुद्धा वापरू शकता. ते सगळं तुम्हाला फ्राय करायचं आहे. त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो वगैरे तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. लेमन ज्यूस वगैरे तुम्हाला ॲड करायचा आहे तो करू शकता. चाट मसाला किंवा स्पायसेस तुमच्या चॉईसनुसार तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. आणि हा सेकंड ऑप्शन डिनरचा तुम्ही नक्की प्रेफर करू शकता. भरपूर प्रोटीन्स आणि फायबर्सने भरलेला, नो कार्ब्स असा आपला हा डिनर आहे. कार्ब्स अजिबात आपण रात्रीच्या डिनरमध्ये घेतलेले नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला फायबर्स आणि प्रोटीनमुळे लवकरात लवकर बेली फॅट लॉस करायला मदत होणार आहे. हे झालं तुमचं डिनरपर्यंतचं सगळं रुटीन. आता मस्त असा हा दिवसभराचा डाएट प्लॅन फॉलो केल्यानंतर तुम्हाला छान फुलफिलिंगसुद्धा वाटणार आहे, खूप हलकं हलकं वाटणार आहे, त्याचबरोबर एनर्जेटिकसुद्धा वाटणार आहे आणि सोबतच तुमची फॅट आणि वेटसुद्धा लॉस झालेलं तुम्हाला लवकरच रिझल्ट दिसणार आहे. त्यानंतर लास्टचे जे आपलं उरतं ते आहे bed time drink. Bed time drink तुम्हाला घ्यायचंच आहे आणि मॉर्निंग ड्रिंकसुद्धा तुम्हाला कंपल्सरी घ्यायचंच आहे डेली फॅट लॉससाठी. तर पहिलं जे ऑप्शन आहे ते मी नेहमी सांगते कॅमोमाईल टी, कारण कॅमोमाईल टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स हाय प्रमाणात असतात, खूप जास्त. त्यामुळे तुम्हाला वेट लॉस करायला, फॅट लॉस करायला हेल्प होते, कारण बॉडीतलं टॉक्झिन्स ते बाहेर टाकतं, इम्युन सिस्टीम चांगली तुमची बूस्ट करतं आणि त्याचबरोबर तुम्हाला इंच लॉस करायला, फॅट लॉस करायला सुद्धा हेल्प करतं. तर सोबतच जर तुम्हाला कॅमोमाईल टी नसेल अवेलेबल, जर तुम्हाला विकत घेता नसेल येत, खूप महाग नसतो कॅमोमाईल टी, 150-200 रुपयाला काहीतरी 20 बॅग्स वगैरे मिळतात त्याचे, जसे ग्रीन टीचे सॅचेट असतात ना तसे, तर ते नक्की तुम्ही बाय करू शकता. एक ग्रीन टीपेक्षा 10 ग्रीन टी आपण म्हणतो ना, 10 ग्रीन टीचा रिझल्ट एका कॅमोमाईल टीमधून तुम्हाला मिळतो. तर नक्की तुम्हाला जर पॉसिबल असेल तर नक्की तुम्ही बाय करा, किमान बेली फॅट लॉस डाएट करताना तरी तुम्ही ते बाय करा. झालं. हे जर नसेल प्यायचं तर जिरा अजवाईन वॉटर तुम्ही नॉर्मली घेऊ शकता, त्याचेसुद्धा सेम बेनिफिट्स आहेत, सेम तुम्हाला fat loss, inch loss, metabolism boost होतं. तर हे झालं आपलं संपूर्ण दिवसभराचं रुटीन जे तुम्हाला संपूर्ण 7 दिवसांसाठी फॉलो करायचं आहे. 7 दिवसात तुम्हाला 4-5 किलो वजन तर कमी होईल, कमीत कमी तुमचं 3-4 किलो आरामात कमी होईल आणि सोबतच 6-7 इंच तुमचं फॅट लॉस झालेलं तुम्हाला दिसेल, बेली फॅट तुमची कमी झालेली दिसेल आणि चांगला रिझल्ट तुम्हाला एका आठवड्यातच दिसणार आहे. तर नक्कीच तुम्हाला हा डाएट प्लॅन आवडला असेल अशी आशा करते. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की आजचा डाएट प्लॅन, आजच्या रेसिपीज इंडियन आपल्या सगळ्या रेसिपीज याच्यामध्ये आहेत, तुम्हाला कशा वाटल्या ते सांगा. सोबतच डाएट प्लॅन नक्की फॉलो करून बघा आणि मला कळवायला विसरू नका. रिझल्ट तुमचे ऐकायला मला नक्कीच आवडेल. तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या कंटेंटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ अपलोड केल्यावरती तुम्हाला नक्की लवकरात लवकर नोटिफिकेशनसुद्धा मिळून जाईल. तर चला तर मग वाट कशाची बघताय, नक्की हा डाएट प्लॅन फॉलो करायला सुरुवात करा आजपासूनच. म्हणजे जर तुमच्या घरी कोणतंही फंक्शन असेल, कार्यक्रम असेल, काहीही प्रोग्राम असेल आणि त्याच्या आधी तुम्हाला जर चांगलंच तुमचं पोट वगैरे कमी करायचं असेल आणि छान छान कपडे घालून मस्त तयार व्हायचं असेल तर हा डाएट प्लॅन आजपासूनच फॉलो करा. 8-15 दिवसात तुम्हाला इतका बेस्ट रिझल्ट मिळेल की स्वतःलाच बघून तुम्हाला सगळे लोक विचारतील की बापरे कसं केलंस हे, आणि मग तुम्ही सुद्धा हा डाएट प्लॅन त्यांच्यासोबत शेअर करा बरं का. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना तुम्हाला कोणत्याही टॅबलेट्स वगैरे चालू आहेत, म्हणजे जसं की डायबिटीज असेल किंवा PCOD, PCOS कोणताही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आधी तुमच्या डॉक्टरसोबत सल्ला घ्या, कन्सल्ट करा आणि मगच हा डाएट प्लॅन फॉलो करा. हाच काय, कोणताही डाएट प्लॅन, कोणतीही गोष्ट तुम्ही तुमच्या बॉडीवर ट्राय करत असाल, फॉलो करत असाल, त्याआधी तुमच्या डॉक्टरसोबत कन्सल्ट करा आणि मगच गोष्टी फॉलो करा. कारण प्रत्येकाचा बॉडी टाईप वेगळा असतो आणि प्रत्येकालाच प्रत्येक गोष्टी सूट होतात असं नाही आहे. चला तर मग मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा, फिट राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.